नमस्कार, मी कॉम्रेड सम्राट मोरे. सहयाद्री न्यूज चॅनेलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त त्या चॅनेलला हार्दिक शुभेच्छा देतो. अल्पावधीतच महाराष्ट्रातल्या सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा क्षेत्रात चांगलं काम करून त्यांनी आपल्या चॅनेलचा दबदबा निर्माण केलेला आहे. लोकशाहीतील चौथा स्तंभ म्हणून आपण न्यूज चॅनेलकडं पाहतो, ते काम त्यांच्या सहयाद्री Liveच्या टीमनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि चोख बजावलेलं आहे. आमच्या प्रत्येक आंदोलनात, संघर्षात सहयाद्री न्यूज चॅनल शेतकऱ्यांच्या बाजूनं, कामगारांच्या बाजूनं, कष्टकऱ्यांच्या बाजूनं उभं असतं. या न्यूज चॅनलला पुढील काळातसुद्धा अ, भरभराटी येवो म्हणून मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.